ही बघ आली, ही बघ आली, ही बघ आली, ही बघा.
आणि गाईज, 12 वाजलेत, 12 वाजून गेलेत आणि मी बडीला भेटायला आली आहे. आणि एकता मॅडम, बडी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच खूप मोठी हो, दादांसोबत कायम अशीच राहा. आणि दादा बघा. आणि अशा प्रकारे उद्या बड्डे सेलिब्रेट होणार आहे. आणि गाईज, आम्ही उद्या सकाळी एका गावामध्ये जाणार आहोत बडीचा बड्डे सेलिब्रेट करायला. तर तुम्हाला हा, विक्रमगडला.
विक्रमगडला, विक्रमगड. आदिवासी पाड्यात.
आदिवासी पाड्यामध्ये. आणि तर तुम्हाला तो व्हिडिओ उद्या येईलच, तुम्ही बघा. आणि दुसऱ्या दिवशी बडीचा बड्डे सेलिब्रेट जिथे करणार आहोत, म्हणजे आम्ही इथे बाळकुममध्ये जिथे असेल तिथे, तर तोही बड्डे तुम्हाला दिसेल. सो चला, आता आमच्यासोबत कंटिन्यू राहा. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. रात्री बडीचा बड्डे केला, सेलिब्रेट केला. मी थोडीशी उशिरा गेली तिला विश करायला. तर बड्डे सेलिब्रेट करून मग मी घरी आली आहे. तर आज तिचा बड्डे आहे आणि आज तिचा बड्डे जिथे सेलिब्रेट करणार आहे ते त्याचा व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. आणि आता मी चालली आहे तिच्यासाठी गिफ्ट घ्यायला, कारण माझ्या इकडे म्हणजे आमच्या इथे आम्ही सगळ्या शेजारच्या माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही तिचा बड्डे आमच्या इथे मंदिरामध्ये आज छोटासा सेलिब्रेशन करणार आहे. तर गिफ्ट घ्यायला चालले, तर गिफ्टमध्ये तिला साडी घेणार आहे. तर चला, तुम्हाला दाखवते काय घेणार आहे आणि आजच्या दिवसभरात तिचा बड्डे कसा सेलिब्रेट करतात तर तेही तुम्हाला दाखवेन. तर चला, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा.
कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? म्हणजे छोट्याशा गावामध्ये सगळी एकदम गरजू विद्यार्थी आहेत, जी गरजू मुलं आहेत त्यांना खूप शिकायची आवड आहे आणि खरंच त्यांच्याकडनं म्हणजे उषाताईंकडनं शिकण्याची गोष्ट आहे, कारण आपण आपला बर्थडे खूप पार्टी म्हणजे असे एन्जॉय करतो. या गरजू मुलांसोबत केला तर किती त्यांच्या आनंदात आपला आनंद आहे, हो की नाही? किती छान, एकदम भारी वाटलेला. येस, आजचा दिवस तिचा आहे, बघूया. आणि गाईज, मी आली आहे मयुरी साडीमध्ये. मागे याचा व्हिडिओ केलेला. छान छान साड्या आहेत, तर बघते आता बडीला मी साडी गिफ्ट देण्यासाठी काय आहे. चला. आणि ह्याला काय बोलतात? Tussar silk.
Tussar silk.
Tussar silk, Chanderi silk असं यांनी मला दाखवलं आहेत. टसरमध्ये काहीतरी वेगळं आहे, पण ही नाही.
ब्रोकेटमध्ये
बघू.
थोडं सिल्क बेस.
आणि ही बघा, ही आम्ही साडी घेतली आहे. काय दादा हिचं नाव?
हे साऊथ ब्रोकेट.
साऊथ ब्रॉकेट. हा कलर घेतला, ह्याच्यात खूप होते. मला सगळ्यांनी व्हरायटी दाखवली. ही एक आवडली मला, पण तिच्यापेक्षा ही बरी वाटते, हेवी आहे ना.
हेवी लुक आहे. ब्लाऊज वगैरे छान कॉन्ट्रास्ट.
ठीक आहे, चालेल, thank you.
या.
चलो बिल करूया आपण. आणि गाईज, मी साडी घेऊन आली आहे. सगळ्यांना मी दाखवल्या आहेत, आमच्या इकडच्या सगळ्या बायकांना, म्हणजे माझ्या बाजूच्या मैत्रिणींना, त्यांना पण आवडली साडी. तर आता संध्याकाळी ती जेव्हा मंदिरात येणार तेव्हा आम्ही तिला छानसं सरप्राईज देणार, कारण तिला माहिती नाही आहे. आम्ही दरवर्षी रात्री केक कटिंग करतो, पण यावेळेला सगळ्यांचे कोणाकोणाच्या घरी प्रॉब्लेम होता, तर त्यामुळे यावर्षी रात्री केक कटिंग तिचा आम्ही केला नाही. तर मंदिरामध्ये आली तर आम्ही केक घेऊन जाणार आणि तिलाही छान अशी साडीचं गिफ्ट देणार. साडी कशी वाटली हे सांगा नक्कीच, आवडली असेल तर कमेंटमध्ये. सो आता मी चालली आहे, चेंज करते, गणपतीचं काम आहे, गणपतीचं काम जे काय आहे ते करेन आणि मग संध्याकाळी तयारी करून बड्डेला जाणार. सो चला. आणि गाईज, मी आली आता. ही मूर्ती बघा, हिचं काम बाकी आहे. हिचं तर एक नंबर पगडी फेटा. चला आता मी काम करायला घेते.
चला काम द्या.
म्हणजे आहेत ती कामं संपव पहिला.
मी हिचं नेकलेसचं पेंडन चिटकवलंय.
खुल्लं आहे, रस्ता खुल्ला आहे.
आता ह्याचं ही पट्टी आहे बाजूबंदला, ती लावणार आहे. आणि आमच्याकडे कार्यकर्ते नवीन आले आहेत काम करायला.
हे नाही लावायचं. डायरेक्ट आहे, लावायचं ठेवून दे.
आणि मोठा कार्यकर्ता बघा असाच फिरतोय, खुश ना.
म्हणजे तू मला वाटलं तुझ्याशी बडबड, मी म्हणलं काय करते.
आणि कौस्तुभला आता आम्ही शिकवतोय, तो आलाय एक पॅच बनवायला, बघू. आणि कौस्तुभची लेक कुठे गेली? कुशनू कुचनू, ती बघ काहीतरी तिथे चाललंय डायमंड लेसने करायचं काम. आणि नरी तिथं नरी मूर्तीचं काम चालू आहे. कुचनू हा तू कर.
विष्णूला दुसरी दे.
नाही देत नाही मला, हे दुसरा देत नाही. हा घे घे घे.
ए
आहे बघ तुला, हे घे, मस्त आहे, कलरफुल कलरफुल ते नको, हे दे.
हा
हा हे घे कलरफुल तुला.
हा तू लाव, तू कर, तू कर. कशी करणार?
चिटकव, हा चिटकव.
हा करा, चिटकवा. हा वा वा वा, खुश ब. हा घे.
काय आहे?
हा काय काय
खाशीला बारीक बारीक देऊ नको तुझ्या हातात. दाखव नको.
हो बघतेस सुई, तिला काय सुई माहितीये का?
सुई आहे, सुई.
तुझ्या तोंडातला सुई पडेल ती.
तोंडातला मावा, तोंडातला मावा पडेल तुझ्या.
<laughs> बघ ना, सुई सुई करतोय.
Thank you.
चला आता आपण एक काम करू. कृष्ण नाच, कृष्ण नाच, कृष्ण नाच. अरे वा वा, नाचो.
नाचा नाचा.
<laughs> तिच्या ह्याच्यात आहे, टिकलीमध्ये गुंग आहे. अगं बाई, अगं बाई, अगं बाई,
डोळ्यात
डोळ्यात जाईल, नाकात घालेल बघा साप.
नाचा नाचा.
<laughs> या, अरे वा, अरे वा, अरे वा, आता माझी सटकली.
आता सटकली वाटते.
<laughs> कृष्णू, कौस्तुभने काम करून दिले.
काय बोलतो
हा घेते घेते.
हे काम
बघ, त्यातली कुठली बुक झाले का?
चलो टाटा बाय करा,
छोट्या आहेत ना त्या, 4-5 आहेत.
बाय.
हा ज्या आहेत त्या नको नेऊ.
<laughs> आणि आता गाईज मी चालली आहे, गणपतीचं काम झालंय आणि आता सेलिब्रेशन म्हणजे आता केक कटिंगसाठी मला बोलवलेलं आहे बड्डेला. तर बड्डे तर चलो तिथे भेटतेस, कोण कोण आलेत ते तुम्हाला दाखवते. तर चला.
आणि गाईज मी आली आहे, अजून सगळेजण लेडीज आलेत, दाखवते तुम्हाला सगळं भरलंय.
KYC update केली.
हो ग बाई, ही राखी. आणि गाईज आपल्याकडे सकाळी 9 वाजता आपला ब्लॉग अपलोड झाला का जी फर्स्ट कमेंट येते या मॅडम यांचा आपण सत्कार करूया थोड्या वेळाने.
सत्कार करू.
हिला जो नाही 21 नारळ.
21 तोफांची सलामी देऊ.
किती वजन तुझं किती आता? हिला किती वय आहे आता?
75 होणार आहे, होणार आहे, होणार आहे.
75. हिला नारळ चढवून आपण होणार आहे. हिचा बर्थडे चा ब्लॉग पण येईल तुम्हाला. तर आपल्याला स्पेशली छान छान कमेंट करते ब्लॉग आपला सकाळी अपलोड झाल्यावर, त्यामुळे खूप खूप thank you बाबा. आणि हा बघा सगळे डोकाई गँग आलेत. ए सगळ्यांनी हाय करा रे,
हाय.
हाय करा, हाय. अजून बसायला जागा नाही, आपण खाली बसायचं. अजून बर्थडे गर्ल आली नाहीये गाईज, आम्ही म्हणून वाट बघतोय. बर्थडे गर्ल आल्यावर तिची एंट्री घेऊया. आणि गाईज एकता मॅडम आल्यात आणि एकता मॅडम बर्थडे गर्लला घेऊन आली आहे.
बर्थडे गर्ल आलेली आहे.
Birthday girl, happy birthday. अगं काय केक नाही का आपल्या, गप्प रे तुमचं तर काय. बाबा आलेत, असंख्य महिला मंडळ.
82ला ती वारली, 2.5 वर्षांची मुलगी होती तिची. 82 सालात मी 12वीला असताना ती वारली. त्याच्यानंतर बहिणीचं प्रेमच नाही मिळालं. पण जेव्हा ठाण्यात शिफ्ट झालो तेव्हा उषाताई मला मैत्रीण म्हणून मिळाली. ती फक्त मैत्रीण नाहीये, ती आमची कॉर्पोरेटर हा फार वेगळा भाग आहे. भोईरांच्या घरामध्ये ते असं बाळकडूच आहे. मला वाटतं की नानांकडे असं काहीतरी गुटी आहे की त्यांच्याकडे ते लहानपणापासून अशी ती उगाळून देतात आणि सगळ्यांना ते असं ना ते सगळं राजकारणाचा पेक्षा समाजकारणाचा जास्त त्यांना तिथे बाळकडू मिळलं जातं. म्हणून आत्ताची ही जी तिसरी पिढी आहे विकेश आणि संजनाची, ही पण तेवढीच हंबल आहे. आणि ती मुलं पण अजिबात त्यांना कसलाही गर्व नाही किंवा काही नाही आहे की आम्ही किती मोठ्या माणसांची मुलं आहोत. ताईंबद्दल फक्त एकच सांगते की त्या नुसत्या कॉर्पोरेटर किंवा मैत्रीण नाही आहेत, तर त्या एक उत्तम गृहिणी आहेत, सुगरण आहेत त्या. ताई आमच्याकडे ना आम्ही तिघेच आहोत तरी माझ्याकडे 3 की 4 बायका कामाला आहेत, म्हणजे मला तेवढा पण कंटाळा येतो. पण ताई घरचं दारचं सगळं सगळं बघून तिच्याकडे चारी ठाव स्वयंपाक असतो, तोही 3 वेळचा, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि सगळ्यांमध्ये वेगवेगळे पदार्थ असतात. हे आम्ही अनेकदा अनुभवलंय, तुम्ही सगळ्यांनीही अनुभवलं.
आणि आजचा हा दिवस आनंदाचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद झळकतोय त्याचं कारण उषाताई आहे. मी म्हणते वर्षाचे 365 दिवस, महिन्याचे 30 दिवस, आठवड्याचे 7 दिवस, पण तू सुरेल तू, आनंदी तू, स्वच्छंदी तू, संचयना विकेशची जननी तू, संजय रावांची स्वामिनी तू.
तुझ्या स्वरूपाने मंत्रमुग्ध झाले, तुझ्या वाक्शैलीने भारावून गेले. सर्व सखींना तू ऊर्जा देते आणि तुझ्या मैत्रीमुळे मी कुठल्या तरी मोठ्या पदाला पोचले असं मला वाटतं. नानासाहेबांची निवड तू, तमाम ठाणेकरांची आवड तू, आम्हा सर्व सख्यांची ऊर्जा तू, मधाचं रसरसलेलं पोळं तू, वाटू आनंद सुखात तू, ईश्वरापुढे नतमस्तक तू. शेवटी एवढंच म्हणेन, तुझ्या जीवनाला मिळो खूप खूप चालना आणि तुला लाभो निरामय दीर्घायू, याच माझ्या आज आहेत सर्व मनोकामना तुझ्यासाठी. जीवेत शरदः शतम. संस्कृतमध्ये थोडा शुभेच्छा देते. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव भवतु सुदिनम जन्मदिनम, यशस्वी भवतु सर्वत्र सर्वदा, जीवेत शरदः शतम, जीवेत शरदः शतम. हिंदी गाण्याची एक ओळ म्हणते, तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में भर
वा दादा, परफेक्ट टायमावर आलात. एंट्री बघ दादांची, एंट्री बघा दादांची, एंट्री बघा. घ्या दादा.
दादाचं गाणं घेतलं काही नाही, दादाचं गाणं होतं ते.
हा.
अरे काय बर्थडेचं गाणं बिणं काय बोलताय की नाही?
हॅपी बर्थडे टू you ताई, हॅपी बर्थडे.
इकडे समोर बघा ना.
आज दिवस ताईंचा आहे.
लुकिया लुकिया, इकडे समोर बघा. लुकिया, इकडे समोर बघा मॅम. मागे सारखं, मागे सारखं थोडं. हो, चालेल. दोन हात मागे. रेडी? समोर बघा, इकडे समोर, इकडे समोर बघा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you, may God bless you, may God.
आणि गाईज, आम्ही आता, संचिता ये ना, बाहेर खूप गर्दी झाली आहे, सो त्यामुळे आम्ही आता इथे केबिनमध्ये बसलोय. हो ना, तेच ना, काय कर.
काहीतरी स्नॅक्स आहे.
तू जेवलस? तू जेवून इलस काय गो? तू जेवून इलस? माझ्या माहेरची.
श्रद्धा, मालवणी भाषा येते?
म्हणजे काय बोल.
हे बघ हे ह्याच्यामध्ये.
गो, तुका काय वया?
ए श्रद्धा.
बोला. हा, आणि काही स्नॅक्स आहे. स्नॅक्स मध्ये काय आहे जरा पुढे कर ना. स्नॅक्स मध्ये आहे असं आहे. आमचे दादा, दादा.
गाईज, दादा आमच्यावर वैतागले.
रात्री ही लोक आले नाही.
कमेंट्स करा प्लीज, दादांना सांगा आमच्यावर रागवू नका.
नाही, ऍक्च्युली रात्री कसं आहे, इथे बाथरूमला आल्यावर ह्या लोकांना ऑटो बिटो भेटत नाही, सो त्यामुळे ऑटो बिटो माहिती नाही, त्यामुळे तू खा ना आचार आणि फाचार, तुला गरज आहे आता.
आचार घेते.
तर आता आम्ही नाश्ता करतोय, नंतर सांगते आणि नंतर बोलते. चला.
आणि ऑफिसमध्ये बड्डे झाला आणि आता मंदिरात आलेत सगळेजण जेवायला. सो वर्षा, ज्योती आणि वहिनी खूप दिवसांनी भेटतायत. आणि ओ परी, गाईज परी खूप भारी डान्स करते.
मला विसरले.
कधीतरी ये आपल्या क्लासला आणि मग तिचा डान्स परफॉर्म जी जे जे ज्या डान्सवरती करते ना ते तुम्हाला मी दाखवते.
डान्स क्लासेस किती चालते आम्हाला शिकव,
आणि हा वहिनी
आम्हाला महिनाभर शिकव आणि मग आम्ही करत जातो.
हो. तर आता माझ्या शेजारच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी आम्ही केक आणलेला आहे. तर अजून बडी आली नाही आहे, आल्यावर मग केक कटिंग करू. चलो. आणि गाईज बडी आली आहे आणि माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, सगळेजणी आले आहेत आणि आम्ही केक आणला आहे. हे बडी अशी ना. सो आता आम्ही तिला ओवाळणार आहे आणि केक कटिंग करणार आहे. मी अशा आलो
इकडे इकडे इकडून काढा.
केकला हात लावा रे.
थांबा जरा.
हा
हे बघा, रोहिदास आता मध्ये आलेले आहेत. बघा, हे बघा, हेच ते.
प्राईज याच्यावर द्या.
चलो केक कटिंग करू. सगळ्यांनीच जास्त लावलंय, सगळ्यांनीच लावलं रे.
राहू दे ग, राहू दे ग. कर ग मनीषा ताई, मी आहे मागे. कर तू कर.
ए कुठे चर्चा, मेरा ब्लॉग आहे, चुप बैठ.
गाईज, ही बघा, हीच ती Shraddha Mhatre. बघा, ही बघा.
Thank you. चलो अशा प्रकारे गाईज आम्ही
ताई यार, तू थोडस कॉम्प्लेन कमी प्यायलीस माहितीये का? ही बघ, ही बघा, हीच ती, हीच ती.
चलो आता ह्याचा हे पाऊस जाईल ना.
तू लगेच कशाला पेटवतो?
यार तुम्ही माझा हा पाऊस संपवला.
पाऊस. अगं पण तुला पण समजत आहे लोकांचं बाकी.
पण ह्यांना समजत नाही. ऑलरेडी ती अंबाबाई तिला केलेला आहे. गाईज तुम्हाला पटतं का, जी बर्थडे गर्ल असते, बर्थडे गर्ल म्हणजे काय, तिथं भंडारा मळवट भरण्यासाठी आहे का? देवी उत्सव नाही आहे, तिचा बर्थडे आहे. ह्यांना सांगते एकेकीनेच लावा तर सगळ्यात लावत बसलाय.
बिचारीच ते.
असू दे, चार जण मी राहिली अजून.
बाबा,
मग तू हाताला हात लाव, बस असं ना बिचारी.
नाही,
ए लावू दे, ए लाव ग, लाव लाव
तीन तीन नाही चालणार.
हा चल
लाव लाव, तू आहे, मी आहे मागे, लाव तू लाव.
लाव बाई, लाव लाव.
अजून कोण बोल?
अजून दोन बघ, 7 जणी होतील.
मला कळतं नाही, मी हा बरोबर आहे.
तू राहिलीस, तू
तुला किती घाई ते पेटवायची.
कसं असतं माहिती आहे मी तुला सांगते. मी काय करते बघ. सोनियाच्या ताटी ज्योती माझ्या बडीला ओवाळते आहे, आता तिचा बर्थडे आहे. चला.
वेड्या बहिणीची वेडी माया.
चलो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Badi, happy birthday to you. हे ये ना रेवतीताई. God bless you, may God bless you.
ही बघ आली, ही बघ आली, ही बघ आली, ही बघा.
Birthday to you. वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक.
थांब, मी व्हिडिओ लावते, व्हिडिओ.
तू इथे हात लाव संजू.
ए,
अगं, तिचा हात बिझी आहे.
ती पाहिलं. आणि आम्ही बडीला साडी घेतली आहे मस्तपैकी छान.
आम्ही बडीला जाऊन साडी
अगं, काय होम मिनिस्टर आहे?
आणि guys,
home minister.
Bandekar Paithani घेऊन नाही आले.
Thank you, thank you.
आणि बोलतील तुलाच हे. हे थांब आता. आणि गाईज, अशा प्रकारे बडीचा बड्डे छानसा सेलिब्रेट झाला आहे. तर हे बडी, तर येस, आजचा बडीचा बड्डेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर बडी बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Yes, thank you, bye.
Bye.